भाजपा वैजापूर विधानसभा निवडणूक प्रमुख माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी यांनी मातोश्री निवासस्थानी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केलाय. त्यांच्यासोबत वैजापूर गंगापूरमधील नगरसेवक, सरपंच, उपसरपंच, विविध संघटनेचे नेते यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केलाय.
वैजापूर मतदारसंघात शिवसेनेविरुद्ध गद्दारी झाली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी वैजापूर येथे येऊन आपल्याला आदेश दिला असून स्वर्गीय RM वाणीसाहेब हयात असते तर गद्दारीचा ह्या आमदाराला धडा शिकवला असता. असाच धडा आपल्याला आगामी विधानसभा निवडणुकीत या गद्दार आमदाराला शिकवायचा असल्याचं प्रतिपादन यावेळी शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केले. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी दाखवलेला विश्वास पुढील काळात मी सार्थ ठरवण्याचा प्रयत्न करणार, तसेच विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचा भगवा येथे फडकवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही यावेळी डॉक्टर परदेशी यांनी दिली. Shailendra Khairmode, MCN news, Vaijapur.